महाराष्ट्र वीज ग्राहक संघटना या संघटनेच्या वतीनं राज्यातले सर्व वीज ग्राहक जे आहेत महाराष्ट्रातले, महावितरणनं जाहीर केल्याप्रमाणे दोन कोटी ऐंशी लाख वीज ग्राहक आहेत. या सर्व वीज ग्राहकांना एक धोक्याची सूचना, धोक्याची घंटी म्हणून मी आपल्याला काही गोष्टी सांगू इच्छितो. Smart meter, smart meter, prepaid meter याची चर्चा आणि जाहिरात गेली दोन तीन वर्ष सातत्यानं सुरू आहे आणि नुकतंच आता आपण वाचलेलं आहे, माहिती घेतलेली आहे, वर्तमानपत्रातूनही येत आहे की महावितरण कंपनी राज्यामधल्या फक्त शेतीपंप वगळता सर्व म्हणजे सव्वा दोन कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार आहे. या मीटरचे अनेक फायदे आहेत असं सांगितलं जातं. या मीटरमुळे ग्राहकांचा फायदा होईल असं सांगितलं जातं आणि या मीटरची किंमत ग्राहकांच्याकडून घेतली जाणार नाही, ती महावितरण कंपनी करेल असंही सांगितलं जातं. एखादी गोष्ट वगळता यातल्या सर्व गोष्टी खोट्या आणि फसवणुकीचा धंदा करणाऱ्या आहेत. हे का चाललंय आणि कुणासाठी चाललंय ते मी नंतर सांगतो, पण थोडा तपशील आधी आपल्याला सांगू इच्छितो की नेमकं काय आहे हे प्रकरण, कशा प्रकारे या ग्राहकमध्ये ग्राहकांची लूट चाललेली आहे, कशा प्रकारे यामध्ये ग्राहकांची फसवणूक होणार आहे. मी पहिली बातमी दिली, स्मार्ट मीटर म्हणजे कुणाच्या खांद्यावर कुणाचे ओझे. जी जाहिरात आहे कंपनी स्वखर्चानं करणार ही संपूर्णपणानं खोटी आहे. याचा थोडा तपशील मी आपल्याला सांगतो. सव्वा दोन कोटी स्मार्ट मीटर्सची टेंडर्स आता मंजूर झालेली आहे आणि ह्या टेंडर्सची एकूण सहा टेंडर्सची किंमत सत्तावीस हजार कोटी रुपये आहे आणि सत्तावीस हजार कोटी सव्वा दोन कोटी मीटर्स याचा अर्थ सरासरी प्रत्येक मीटरला बारा हजार रुपये. लक्षात घ्या, आज कंपनी आपल्या घरामध्ये जी मीटर्स बसवतं सिंगल फेजची ती आठशे रुपयापासून तेराशे चौदाशे रुपयापर्यंत आहे.
कंपनी छोट्या व्यवसायांच्याकडं वीस किलोवॅटच्या आत, छोट्या व्यापाऱ्यांच्याकडं वीस किलोवॅटच्या आत, मोठ्या घरगुती ग्राहकांच्याकडे वीस किलोवॅटच्या आत जे थ्री फेज मीटर्स बसवतं त्याची किंमत आहे जास्तीत जास्त चार हजार रुपये, अठ्ठावीसशे ते चार. आणि हे मीटर आपण बारा हजार रुपयाला घेतो. याची गरज आहे का हा पहिला प्रश्न निर्माण होतो आणि गरज नाही. पण त्याआधी हा पैशाचा खेळ मी पुरा करतो. आयोग जे सांगतं ती सगळी मीटर्स आठशे रुपयापासून चार हजार रुपयापर्यंतचे आहेत, आत्ता आपल्याकडे लागलेले आहे, त्याबद्दल आपल्याला पुरेशी माहिती मिळतेच आहे. हे जे टेंडर निघालं होतं कंपनीचं आणि महाराष्ट्र सरकारनं जो जी आर काढला होता मान्यतेचा, त्या जी आरप्रमाणे अंदाजित किंमत म्हणजे टेंडरमधली मूळ किंमत कंपनीला जाहीर केलेली महाराष्ट्र राज्य सरकारनं मंजूर केलेली सहा हजार अठ्ठेचाळीस रुपये होती. म्हणजे सहा हजार अठ्ठेचाळीस रुपये प्रति मीटर असताना बारा हजार रुपये प्रति मीटर या दराने ही खरेदी होते. याच्या पाठीमागचं नेमकं अर्थकारण काय आहे आणि कशाकरता ही दुप्पट किमतीने घेतली जात आहेत हा पहिला प्रश्न उपस्थित होतो. का याच्या पाठीमागं काही घोटाळा आहे, अर्थकारण आहे, खाजगी अर्थकारण आहे, हेही प्रश्न निर्माण होतात. त्याचं उत्तर महावितरण कंपनीने कधीही दिलं नाही. कंपनीने ही टेंडर ऑगस्ट तेवीसमध्ये मंजूर केली. त्याच्या आधी मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, नोव्हेंबर बावीसमध्ये उत्तर प्रदेश सरकारनं टेंडर्स मागवली होती आणि जानेवारी तेवीसला उत्तर प्रदेश सरकारनं दहा हजार रुपयाचं अदानीचं टेंडर हे रद्द केलं. का रद्द केलं? तर दहा हजार रुपये दर जादा आहे. जानेवारी तेवीसमध्ये उत्तर प्रदेशची कंपनी टेंडर रद्द करते आणि ऑगस्ट तेवीसमध्ये दहा हजारच्या ऐवजी बारा हजार रुपयांना महाराष्ट्रातली महावितरण कंपनी मंजूर करते. याचा अर्थ काय? आणखी एक घटना मला आपल्याला सांगायची. सगळी एस्टिमेट सहा हजार रुपयाची का झाली? कारण सहा हजार रुपये खर्चामध्ये हे मीटर मिळणं शक्य आहे आणि हे मी म्हणत नाही, देशाचे जे ऊर्जा सचिव आलोक कुमार आहेत, आलोक कुमार, त्या आलोक कुमारनी नोव्हेंबर बावीसमध्ये देशामधल्या सर्व वीज क्षेत्रातल्या उत्पादकांची बैठक घेतलेली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी स्वतः जाहीर केले की मीटर्सच्या किमती बाजारामध्ये जादा आहेत, त्या निम्म्यावर आल्या पाहिजेत, म्हणजे सहा हजार साडेसहा हजार, फार फार तर दहा वर्षाचं म्हणजे ते मीटर बसवल्यानंतर सात वर्षाचं.
दुरुस्ती देखभाल त्या कंपनीकडं आहे, त्यामुळे सहा हजार साडेसहा हजारच्या ऐवजी सात हजार साडेसात हजार संपलं. याच्या पलीकडे ही किंमत जाता कामा नये. हे मी नाही, आलोक कुमार ऊर्जा सचिव केंद्राचे म्हणाले. तरी आपण बारा हजार रुपयाने खरेदी करतो आहोत. याचा अर्थ काय? याच्या पाठीमागे नेमके काय घोळ आहेत हे कुठेही महावितरण कंपनीनं स्पष्ट केलेलं नाही. अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं कंपनीनं कुठेही दिलेली नाही. मी तर असं म्हणतोय की आपल्याला नाल सापडली म्हणून आपण घोडा खरेदी करायला निघालेलो आहोत, कारण केंद्र सरकार सबसिडी देणार आहे. पण किती सबसिडी देणार आहे? एका मीटर पाठीमागं नऊशे रुपये. म्हणजे नऊशे रुपयाची नाल सापडली म्हणून बारा हजार रुपयाचा घोडा आम्ही खरेदी करायला. आणि हा घोडा कोणाच्या मालकीचा होणार? हा घोडा तुमच्या माझ्या मालकीचा नाही, हा घोडा आज महावितरण कंपनीच्या मालकीचा आणि उद्या काही दिवसानं, कदाचित काही वर्षानं हा अदानीच्या मालकीचा. हे का म्हणतोय मी? त्याचा अर्थ समजून घ्या, थोडं मागं जावं लागेल. हे केंद्र सरकारचं धोरण आहे. देशातले सगळ्या औद्योगिक जबाबदारी किंवा तोट्याच्या जबाबदाऱ्या झटकून टाकायच्या, हे जे होतं ही दिशा बदललेली आहे. आता दिशा ही आहे की तोट्याची क्षेत्र विकून टाका, सेवा क्षेत्र विकून टाका, जेवढं विकता येईल तेवढं विकून टाका आणि मग सरकार चालवा. ही जबाबदारी सरकारला स्वतःकडं ठेवायची नाही, याची वाटचाल खाजगीकरणाकडे चालू आहे, व्यापारीकरणाकडे चालू आहे. एक लक्षात घ्या, तुमचे आणि माझे, कंपनीचे आणि माझे संबंध आजपर्यंत काय होते? कंपनी सप्लायर होती, म्हणजे सेवा देणारी, पुरवठा करणारी होती आणि मी सेवा घेणारा होतो, उपभोक्ता नव्हतो, मी ग्राहक होतो. म्हणजे सप्लायर आणि कन्झ्युमर हे माझं नातं होतं. आता या टेंडर्समुळं मालकी अदानीच्या ताब्यात गेलेली आहे. दहा वर्ष सगळा कारभार अदानी सांभाळणार आहे. प्रत्यक्ष खऱ्या अर्थानं मालकी आज नाही गेलेली, ती उद्या जाईल, कारण अदानीनं अनेक ठिकाणी वितरण परवाने मागितलेले आहेत आणि देशभर सगळीकडं मुक्त वितरण परवाने देणं हे केंद्र सरकारचं धोरण आहे, दिशा आहे. आणि त्या धोरणाचा, त्या दिशेचा भाग एक भाग म्हणून केंद्र सरकारने ही जी अधिसूचना काढली ती सतरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला काढली.
आणि संपूर्ण देशामध्ये किमान बावीस कोटी स्मार्ट प्रीपेड मीटर बसलेच पाहिजेत असं जाहीर केलं. त्या आधारावर राज्य सरकारनं स्वतःचा जी आर काढला. हा जी आर पंचवीस आठ दोन हजार बावीसला काढला आणि या जी आरप्रमाणे यामध्ये ज्या कंपन्या आलेल्या आहेत, ज्यांनी टेंडर्स घेतलेले आहेत, त्यांची नावं वाचली की तुम्हाला सत्य कळेल. सहा टेंडर्स आहेत, दोन टेंडर्स अदानीच्या ताब्यात आहेत. भांडूप, कल्याण, कोकण त्रेसष्ट लाख चव्वेचाळीस हजार, बारामती, पुणे बावन्न लाख पंचेचाळीस हजार adani. दहा वर्ष या ठिकाणी सर्व यंत्रणा एकदा बसवल्यानंतर तुमची बिलं घेणं, तुमचे पैसे जमा करणं, तुमचं रिचार्ज करणं, तुमचं डिस्कनेक्शन करणं हे सगळं अदानीच्या ताब्यात राहणार आहे. <coughs> आणि उद्या जर वितरण परवाना त्याला मिळाला तर तो पूर्णपणानं मालक होणार आहे, हे लक्षात घ्या. adani उत्पादक नाही, मीटर उत्पादन करत नाही. adani वीज क्षेत्रात आहे पण मीटर उत्पादन नाही करत. दोन टेंडर्स एन सी सी या कंपनीला दिलेले आहेत. नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनी ही हैदराबादची आहे आणि बांधकाम क्षेत्रातली कंपनी आहे. नाशिक जळगाव अठ्ठावीस लाख शहाऐंशी हजार मीटर आणि लातूर नांदेड औरंगाबाद सत्तावीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार मीटर. ही नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनीला आहे, हाही उत्पादक नाही. एक टेंडर मॉन्टे कार्लोला आहे. मॉन्टे कार्लो वीज क्षेत्रात आहे पण उत्पादक नाही. चंद्रपूर, गोंदिया, नागपूर तीस लाख तीस हजार मीटर्स. आणि केवळ एकच उत्पादक आहे या सहामध्ये, तो आहे जिनस. या जिनसचं टेंडर आहे अकोला अमरावती एकवीस लाख सत्याहत्तर हजार मीटर. म्हणजे एकूण खरेदी आहे दोन कोटी चोवीस लाख एकसष्ट हजार तीनशे शेहेचाळीस मीटर्सची. एकूण खर्चाची रक्कम आहे सव्वीस लाख सव्वीस हजार नऊशे तेवीस कोटी रुपये आणि सरासरी खर्च प्रति मीटर आहे अकरा हजार नऊशे सत्याऐंशी कोटी. याचा अर्थ समजून घ्या, आपल्या राज्यामधल्या सर्व ग्राहकांचं, सव्वा दोन कोटी ग्राहकांचं मीटर बसल्यानंतर, एकदा ही संगणक यंत्रणा सुरू झाल्यानंतर, ऑपरेटिंग सिस्टीम चालू झाल्यानंतर तुमचं सर्व कामकाज adani, N C C, Genus आणि मॉन्टे कार्लोच्या ताब्यात जाणार आहे.
तुम्ही रिचार्ज त्याच्याकडेच करायचा आहे. जसं मोबाईलचा रिचार्ज आपण करतो त्या पद्धतीनेच हा रिचार्ज होणार आहे. रिचार्ज ज्या क्षणी संपतो त्या क्षणी मोबाईल बंद पडतो, त्याच पद्धतीने रिचार्ज संपला की लगेच वीज डिस्कनेक्ट होणार आहे. फक्त सवलत एकच आहे की रात्रीच्या वेळेला डिस्कनेक्शन होणार नाही. संध्याकाळी सहा नंतर जर रिचार्ज संपला तर तुम्ही सकाळी दहाच्या आत पैसे भरायचे, नाहीतर दहा वाजता तुमचं वीज कने डिस्कनेक्शन होईल, नक्की होईल. फायदा काय? ग्राहकाचा या मीटरमध्ये फायदा एकच मला दिसतो आहे की मोबाईल प्रीपेड जसं आपण वापरतो त्याच पद्धतीनं हे वापरायचं आणि दररोज आपलं किती वापर झाला हे बघायचं, जमलं तर वापर कमी करायचा, हा एक फायदा आहे. आणि दुसरा फायदा काय आहे? दुसरा फायदा हा आहे की महिन्याचं बिल एकदम भरावं लागणार नाही, दर आठवड्याला रिचार्ज टप्प्याटप्प्याने करता येईल. म्हणजे एक महिन्याचं बिल चार हप्त्यामध्ये भरता येईल, चार आठवड्यात भरता येईल. या पलीकडं कोणताही फायदा नाही. आजचे जे मीटर आपल्याकडं आहे त्या मीटरमधनं ही सगळी माहिती आपल्याला उपलब्ध होते. आपलं किती कन्झम्पशन झालं हे कळत असतं. कन्झम्पशन थांबवायचं हे आपल्या हातात असतं. आणि हे सगळं चोरी गळती आम्हाला कमी करायची आहे या नावाखाली चाललेलं आहे. मला एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, हे मीटर लावल्यामुळं या राज्यामधली चोरी आणि गळती एक टक्काही कमी होणार नाही, एक टक्काही कमी होणार नाही. ज्याला चोरीच करायची आहे तो आत्ताच्या मीटरमध्येही करतो आहे, उद्याच्या स्मार्ट मीटर प्रीपेड म मीटरमध्येही त्याला ती करता येणार आहे. आणि जो चोरी करतो असे ग्राहक किती आहेत? ग्राहक तर पॉईंट वन पर्सेंट आहे. त्या ठिकाणी खरी गरज आहे ती चोरी जागेवर रोखणे, ती गळती चोरी खरी चोरी शोधून काढणं. पण प्रत्यक्षामध्ये ज्या वेळेला संगनमतानं चोऱ्या होतात त्यावेळेला कुणीही त्या चोऱ्या पकडू शकत नाही. या महाराष्ट्रामध्ये आजही कागदोपत्री चोरी फक्त पंधरा टक्के दाखवली जाते आणि खरी चोरी आहे तीस टक्के. तुम्ही म्हणाल मग तीस टक्के असताना पंधरा टक्के दाखवली कशी जाते? एक साधं सोपं उत्तर त्याचं आहे, शेतकऱ्याचा विजेचा वापर खरा पंधरा टक्के आहे आणि तो विजेचा वापर तीस टक्के करून दाखवलेला आहे. आणि शेतकरी तीस टक्के वापरतो म्हटलं की चोरी आपोआप तीसच्या वरनं पंधरावर आली. आणि पंधरा टक्के याचा अर्थ समजून घ्या, एक टक्का म्हणजे एक हजार कोटी, पंधरा टक्के म्हणजे पंधरा हजार कोटी.
आजही राज्यामध्ये दरवर्षी गळतीच्या नावाखाली, म्हणजे न दाखवता गळती, जे शेतकऱ्यांच्या वापराच्या नावाखाली पंधरा हजार कोटी रुपयाच्या चोऱ्या आणि भ्रष्टाचार सुरू आहे. हा थांबणार आहे का? हा नाही थांबणार. या खऱ्या अर्थानं जर चोरी गळती थांबवायची असेल तर कार्यक्षमता, प्रामाणिकपणा आणि इच्छाशक्ती ह्या तीन गोष्टी आवश्यक आहेत. या कंपनीच्या एकाही माणसाकडं आणि या सरकारमधल्या एकाही माणसाकडे यामधली एकही गोष्ट नाही. प्रामाणिकपणा नाही, इच्छाशक्ती नाही आणि कार्यक्षमताही नाही. खरं दुखणं तिथं आहे, पण ते केलं जात नाही. आणि चार हजार रुपयाच्या ऐवजी बारा हजार रुपये ग्राहकाच्या बोडक्यावर मारले जातात. ग्राहकाचा फायदा काही, या पलीकडं फायदा काही नाही. हां, जे मोठे ग्राहक आहेत त्यांचा काही प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो. जे वीस किलोवॅट किंवा सत्तावीस हॉर्स पॉवरच्या वर वीज वापरत आहेत, मोठे व्यावसायिक ग्राहक आहेत, मोठे व्यापारी ग्राहक आहेत, मोठे उद्योग आहेत, जे लाखो युनिट्स वीज वापरतात, त्यांचा निश्चित फायदा. त्यांना दररोज प्रत्येक मिनिटाला किती वीज वापरली जाते ते कळेल, लोड कर्व तपासता येईल, कशा पद्धतीनं आपला वापर कमी करायचा हे ठरवता येईल, डिमांड किती ठेवायची हे ठरवता येईल आणि त्यामधनं त्यांची बिलं कमी होऊ शकतील. आता या ग्राहकांचे मीटर्स मी जे म्हणतो थ्री फेजचे, हे बावीस हजार ते तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये या किमतीचे आहेत. आणि जिथे मीटरिंग क्युबिकल आहेत, उच्चदाब क्युबिकल आहेत, त्यांच्या मीटरची किंमत दोन लाख, तीन लाख, चार लाख या घरात आहे. फायदा त्यांचा होईल, पण फायदा सामान्य ग्राहकाचा होणार नाही. मला मुद्दाम आपल्याला सांगायचं आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये शून्य ते शंभर युनिट वापरणारे घरगुती ग्राहक एक कोटी त्रेचाळीस लाख आहेत. एक कोटी त्रेचाळीस लाख. आणि त्यांचं सरासरी वापर किती? सत्तर युनिट धरू आपण, तरी त्यांचं बिल जेमतेम पाचशे रुपये दर महिन्याला होतं. ह्यातले निम्मे म्हणजे किमान सत्तर बहात्तर लाख ग्राहक हे पंचवीस तीस पस्तीस युनिट चाळीस युनिट वापरणारे आहेत. त्यांचं बिल किती असतं? साधारण अडीचशे तीनशे रुपये. एकशे एक युनिटच्या वर तीनशेपर्यंत युनिट वापरणारे या महाराष्ट्रामध्ये बावन्न लाख ग्राहक आहेत. सरासरी वापर जर त्यांचा दीडशे आहे युनिट्स आहे धरलं तर ते बिल बारा तेराशे रुपये होईल. दोनशे आहे धरलं तर सोळा सतराशे होईल. म्हणजे राज्यामधले एक कोटी त्र्याण्णव लाख घरगुती ग्राहक ज्यांचं बिल हे अडीचशे तीनशे रुपयापासून बारा पंधराशे रुपयापर्यंत आहे, त्यांना आपण बारा हजारचं मीटर बसवायला निघालेलो आहोत. छोटे व्यावसायिक आहेत, या छोट्या व्यावसायिकांची एकूण वीस किलोवॅटच्यातल्या संख्या वीस लाख आहे आणि त्यामधले निम्मे तरी दहा लाख हे अगदीच लहान आहे. यांचा विजेचा वापर हा पुन्हा दीड दोनशे युनिटच्यावर होत नाही. फार तर यांचं बिल दीड हजार दोन हजार या दरम्यान होईल. म्हणजे दोनशे तीनशे ते दोन हजार या दरम्यान ज्यांचं बिल आहे असे दोन कोटीहून अधिक ग्राहक आहेत. आणि मग या दोन कोटी ग्राहकांना काय उपयोग आहे या यंत्रणेचा? काहीही उपयोग नाही. तरीसुद्धा ही यंत्रणा सक्तीनं त्यांच्यावर लादली जाणार आहे, हे लक्षात ठेवा. सक्तीनं लादली जाणार आहे, कायद्यानं अधिकार कंपनीला नाही. वीज कायद्यामधल्या सत्तेचाळीस पाच या कलमाप्रमाणे कायद्यानं हा अधिकार ग्राहकांचा आहे, तुमचा माझा आहे. पण हा हक्क काढून घेऊन तुमच्यावर सक्ती करण्याचा प्रयत्न सुरू आहे होतो आहे. ही सक्ती रोखली पाहिजे. बरं, दुसरी महत्त्वाची गोष्ट की अनुभव काय आहे? जिथं जिथं स्मार्ट मीटर बसलेले आहेत राज्यात तिथं अनुभव काय आहे? उत्तर प्रदेशमध्ये गेल्या तीन वर्षापासून स्मार्ट मीटर्स आहेत. काही उदाहरणं सांगतो मुद्दाम तुम्हाला मी. या उत्तर प्रदेशमध्ये तीन वर्षापासून मीटर्स आहेत, आजही तक्रारी चालू आहेत. मध्यंतरी संगणकीय प्रणाली बंद पडली. एकाच वेळी राज्यामधल्या एक लाख वीस हजार ग्राहकांची वीज बंद पडली. आणि हे कोणाच्याही बाबतीत होऊ शकतं. अख्खा महाराष्ट्र एका रात्री अंधारात जाऊ शकतो. जे उत्तर प्रदेशमध्ये झालं ते आपल्याकडे होऊ शकतं. आणि मग काही ठिकाणी चोवीस तासांनी आली, काही ठिकाणी अठ्ठेचाळीस तासांना आले आणि या लोकांना किती करोडोंचं नुकसान झालं असेल, नुकसान भरपाई मिळाली शंभर रुपये प्रत्येकाला. आजही उत्तर प्रदेशमध्ये तक्रारी सुरू आहेत, मीटर जंप होतोय. जंप होतोय याचा अर्थ अचानक उडी मारतो, रिडिंग बदलतं, तीनशेचं पाचशे होतं किंवा पाचशेचं पाच हजार होतं. अशा पद्धतीच्या तक्रारी आजही उत्तर प्रदेशमध्ये चालू आहेत. हरियाणामध्ये हे मीटर्स लागले, तिथे गेले तीन वर्ष सातत्याने विरोध सुरू आहे. बिहारमध्ये गेले वर्षभर विरोध सुरू आहे. का? तर ॲब्रप्ट बिलिंग, ॲबनॉर्मल बिलिंग, म्हणजे नेहमीचं बिल होतं पाचशे, आता येते पंधराशे, नेहमीचं बिल होतं दोनशे, आता येते सहाशे. अशा पद्धतीच्या बिहारमध्ये तक्रार आहेत. आणि बिहारमध्ये आणखी एक तक्रार आहे की रिचार्ज करायला गेलं की रिचार्जच होत नाही. मग कंपनीने जाहीर केलं, मायनस असलं प्लस असलं काही असू द्या, आता आम्ही महिनाभर थांबू, यंत्रणा दुरुस्त करू आणि मग डिस्कनेक्शन करू, तोपर्यंत करणार. ही बिहारमधली अवस्था आहे.
राजस्थानमध्येही अशा प्रकारचे मीटर बसले आहेत, पण राजस्थानच्या ग्राहकांनी बिहार, उत्तर प्रदेश, हरियाणा या सर्व ठिकाणची परिस्थिती पाहिल्यानंतर निर्णय घेतला की आम्ही प्रीपेड स्वीकारणारच नाही. आणि त्यामुळं राजस्थानमध्ये प्रीपेड मीटर जरी लावलेला असला तरीसुद्धा त्यांनी प्रीपेड सेवा नाकारलेली आहे आणि साठ ते सत्तर टक्के ग्राहक अजूनही पोस्टपेडच आहेत. याचा स्पष्ट अर्थ लक्षात घ्या, प्रीपेड पोस्टपेड हा तुमचा अधिकार आहे, सक्ती तुमच्यावर नाही करताय. आणि त्यामुळं महाराष्ट्रातल्या सर्व वीज ग्राहकांना देशभरातली ही एकूण परिस्थिती आणि ह्या अडचणी, हे धोके हे लक्षात घेता आणि गरज नसताना हे अदानीच्या फायद्यासाठी किंवा एन सी सीच्या फायद्यासाठी किंवा उद्या येणाऱ्या खाजगी वितरण प परवानाधारकांना मोफत ही सगळी यंत्रणा मिळावी यासाठी चालू असलेला हा खेळ आहे हे लक्षात घेऊन राज्यातल्या अनेक हजारो शेकडो ग्राहकांच्याकडून ज्या सूचना आल्या त्यामधून हे लक्षात येतं की यामध्ये ही खाजगीकरणाची वाटचाल आहे, ग्राहकाच्या फायद्याचं काही नाही. आणि पुन्हा बेरोजगारी, महावितरण कंपनीमधले अकाउंट आणि बिलिंगचे जवळजवळ वीस हजार कामगार हे बेकार होतील, वीस हजार रोजगार बुडेल. या कामगार संघटनांनी सगळ्या त्याला विरोध केलेला आहे. हाही एक त्याचा अँगल आहे. त्यामुळं या सगळ्याच्या विरोधामध्ये आपण एकजुटीनं महाराष्ट्रातल्या वीज ग्राहकांनी आंदोलन केलं पाहिजे आणि दोन मागण्या केल्या पाहिजे. एक पहिली महत्त्वाची मागणी की प्रीपेड की पोस्टपेड हा स्वीकारणं हा आमचा हक्क आहे. आमचा आत्ताचा मीटर आम्हाला पुरेसा आहे, तुमचा प्रीपेड मीटर आम्हाला नको. आणि त्यामुळं माझ्याकडं प्रीपेड यंत्रणा लावता कामा नये, सध्याचा पोस्टपेड मीटरच चालू ठेवला पाहिजे, नंबर एक. आणि नंबर दोन, मला तुमचा मीटर नको आहे. ह्या मीटरच्या खर्चापोटी अकरा हजार शंभर रुपये तुम्ही माझ्या खिशातून वसूल करणार आहात. बारा हजारमधले नऊशे रुपये सबसिडी फक्त वजा झाली. अकरा हजार शंभर प्रमाणे जवळजवळ पंचवीस हजार कोटी रुपये तुम्ही खर्च करणार आहात. आणि आत्ता लगेच नोव्हेंबरमध्ये वीज दराची याचिका तुम्ही दाखल करणार, त्याच्यामध्ये हा आकडा क्लेम करणार. भांडवली खर्च आहे असं जरी आयोगानं मान्य केलं तरी सुद्धा त्याचं व्याज आहे, त्याचा घसारा आहे आणि त्याचं दुरुस्ती देखभाल आहे आणि संबंधित जे मुद्दे आहेत कॅपिटलशी संबंधित किंवा रिटर्न ऑन इक्विटी आहे, या सगळ्यामध्ये जी वाढ होणार आहे त्यामुळं तीस पैसे प्रति युनिट माझ्या विजेची किंमत वाढणार आहे.
आणि मी तुम्हाला आज सांगतो, लिहून ठेवा की येणाऱ्या नोव्हेंबर चोवीसमध्ये अशी मागणी कंपनी करणार आणि एक एप्रिल पंचवीसपासून तुमच्या वीज दरामध्ये केवळ या मीटरमुळं कमीत कमी तीस पैसे प्रति युनिट वाढ होणार आहे. आणि म्हणून आमची दुसरी मागणी ही आहे की हा मीटर आम्हाला नको आहे, आम्ही मीटर वापरणार नाही, त्यामुळे या मीटरची किंमतही तुम्हाला आमच्यावर लावता येणार नाही, तुमची सबसिडी नको आम्हाला, पण किंमत लावता येणार नाही आणि तीस पैसे प्रति युनिटची दरवाढ होणार आहे ती आम्हाला मान्य नाही. आणि याउपरही सक्ती केली तर अधिक तीव्र आंदोलन या महाराष्ट्रामधले वीज ग्राहक केल्याशिवाय राहणार नाही. अशा स्वरूपाची मागणी आपल्याला सर्वांना करायची आहे आणि याच्यासाठी महाराष्ट्रातल्या सर्वांनी जागं होणं आवश्यक आहे. सर्वांनी याच्यामध्ये वीज ग्राहक क्षेत्रामधले सर्व जागरूक कार्यकर्ते आहेत, राज्यामध्ये विविध वीज ग्राहक संघटना आहेत, राज्यामध्ये विविध औद्योगिक संघटना आहेत, राज्यामध्ये हजारो समाजसेवी संघटना आहेत. त्या सर्वांनी हे उद्याचं संकट लक्षात घेऊन जागं झालं पाहिजे. माझं सर्वांना आव्हान आहे. आणि याच्याशिवाय सर्व पक्ष, सर्व पक्षाचे नेते, सर्व पक्षांचे कार्यकर्ते, सर्व पक्षांचे संबंधित या सर्वांनी सुद्धा सर्वसामान्य गरीब माणसाचा दोन कोटी वीज ग्राहकांचा हा प्रश्न आहे हे लक्षात घेऊन सर्व पक्षांनी, नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी सुद्धा जागा झालं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे. एक व्यापक जनचळवळ या स्मार्ट मीटरच्या विरोधात उभी राहिली पाहिजे आणि त्याच्यासाठी राज्यातल्या सर्व पक्ष, सर्व संघटना, समाजसेवी संघटना, ग्राहक संघटना या सर्वांनी सहभागी व्हावं, सहकार्य करावं. राज्यभर अशा स्वरूपाचे अर्ज दाखल करण्याची चळवळ चालवावी आणि केवळ अर्ज नाही तर गरजेनुरूप रस्त्यावरचं आंदोलन करायची सुद्धा तयारी दाखवावी, असं आवाहन मी या सर्व संघटनांना करतो, कार्यकर्त्यांना करतो आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या वीज ग्राहकांनाही करतो की तुमच्या स्वतःच्या हितासाठी तुम्ही या चळवळीमध्ये सामील व्हा आणि उद्याच्या खाजगीकरणाच्या धोक्यामध्ये जे आपल्या डोक्यावर विनाकारण अनेक गोष्टी लादल्या जाणार आहेत आणि उद्याचे जे प्रश्न निर्माण होणार आहेत ते टाळण्यासाठी एक प्रखर आंदोलन करण्याची तयारी ठेवा. आज ताबडतोबीनं या मीटर्सला हरकत करणारे अर्ज दाखल करा, हजारोंच्या संख्येनं, लाखोंच्या संख्येनं अर्ज दाखल करा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.